हाय बहीण भावांनो, कसे तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर मला तुम्हाला काहीतरी शेअर करायचं आहे की माझी व्हिडिओ अशीच शेवटपर्यंत बघा. आणि मेन म्हणजे बहिणीचं आणि माझं सकाळी बोलणं झालं, तर भांडणाचे विषय मिटून टाकणार आहे. आता काहीच म्हणजे ठेवणार नाही, म्हणजे भांडणं वगैरे तसलं कसलं काय नाही. तर तिची आणि माझी एक व्हिडिओ 4 वाजता अपलोड होईल, म्हणजे आज होईल किंवा उद्या होईल, पण संध्याकाळी आज किंवा उद्या सकाळी अशी अपलोड होईल आणि भांडणं मिटवणार आहे. आणि तुम्हाला मी व्हिडिओसुद्धा पोस्ट करणार आहे आणि बघा तुम्ही ती नक्की व्हिडिओ, कारण की आता आम्ही म्हणजे भांडणाचे जशी व्हिडिओ करायचो हे ते, तर मम्मीने पण सांगितलं की तसं नका करू ताई, नाही का व्हिडिओ बना. आणि मेन गोष्ट माझे यूट्यूबवर माझी जी फॅमिली आहे त्यांनी मला बऱ्याच ताईंनी माझ्या भावांनी कमेंट केले की ताई तुम्ही डेली रुटीन व्हिडिओ बनवा किंवा रेसिपीजचे व्हिडिओ बनवा, अदर म्हणजे कसले कसले व्हिडिओ बनवा, असं छान व्हिडिओ बनवत जा, पण आम्ही तुम्हाला फुल सपोर्ट करू, तुम्ही असेच पुढं जाणार म्हणून एक दिवस तुमचं नाव पण म्हणजे मोठं होईल यूट्यूबमध्ये. तर माझे सगळ्यांना मनापासनं खूप खूप धन्यवाद की माझ्या बहीण भावांनी मला इतकं सपोर्ट म्हणजे करायला लागलेत, व्हिडिओ बघतात आणि मला सांगतात सुद्धा की ताई नाही का म्हणजे तुम्ही पुढं जाणार बघ, काळजी करू नका, असं तसं खूप छान वाटतं एकदम. का तर माझ्या लाईव्हला मला काल परवा असं कमेंट आले आणि मेन म्हणजे मला मेसेज कमेंटसुद्धा येतात व्हिडिओला, म्हणजे जशा व्हिडिओ असतात तशा हिशोबाने कमेंट येतात की ताई तुम्ही कालच्या पण व्हिडिओला एक मला आले कमेंट की तुम्ही ताई तुम्ही छान छान व्हिडिओ बनवा रेसिपीचे वगैरे हे ते असं छान डेली रुटीन व्हिडिओ बघा बनवा, असे व्हिडिओ बनवण्यापेक्षा, आणि आम्हाला आवडतील सुद्धा व्हिडिओ असे बघायला. तर मी तेच बोलते बहीण भावांनो, मी आता व्हिडिओ एकच पोस्ट करणार की आम्ही भांडणं मिटवले बहिणी बहिणीचे, बहिणी बहिणीमध्ये जे वाद असतो ते खूप टोकापर्यंत पण नाही गेला पाहिजे, तिथे तिथं ते क्लोज झाला पाहिजे आणि मिटून घेतला पाहिजे. आणि मेन म्हणजे कसं आहे बहीण भावांनो की बहिणी बहिणी कोणी असे भांडणं करत नसतील, करतच नसतील, कदाचित एखादी असेल तर असं, नाही तर करतच नाही. पण मेन गोष्ट कसं असतं की माणसाला राग आला का तर नाही समजत, कोणालाही कळत नाही रागामध्ये की आपण व्यक्तीला काय बोलतो काय नाही हे ते वगैरे जे जे आहे ते. आणि नंतर मग थोडं शांत झालं की आई आपण उगाच बोललो, त्याचंच ऐकून घेतलं असतं ना, आपण गप्प बसलो असतो ना तर बरं झालं असतं, हेच माणसाला असंच वाटतं. तर ती आता तिला म्हटलं म्हणजे ती फोन आला तर बोलले वगैरे, ती पण म्हटलं व्हिडिओ बनवू एक, पोस्ट करू की आपण चांगलं झालो, मी मिक्स वगैरे असं भांडणं तणण्याचं काय नाही. डेली रुटीन म्हणजे कसं, मी तिला म्हटलं की मुलाचा बड्डे आता माझ्या 4 तारखेला, तू पण ये बड्डेला, हे ते सगळं मस्त मजा करू. आणि कदाचित जमलं तर थोडंफार देवदर्शन पण करू. मला बड्डेला जास्त करून मला फिरायला कुठंच आवडत नाही. मी खरं सांगते, माझ्या लग्नाच्या आधीसुद्धा बड्डे झालेला, लग्नाच्या म्हणजे सॉरी लग्न झाल्यावर बड्डे, मुलं व्हायच्या आधी बड्डे केला होता लग्नाचा पण आणि माझा स्वतःचा बड्डे पण. तरी मी दगडूशेठ महागणपती आपले पुण्यातले दगडूशेठ गणपती हलवाई हे सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या जगात दगडूशेठ गणपती महा महा ट्रस्टमध्ये दगडूशेठ गणपती हलवाई सगळ्यांना माहिती. तर म्हणजे म्हणतात ना की मी गरोदर असताना आहे ना, मी गणपती बाप्पाचंच नाव घेतलं आणि मला जिथं जाईल डिलिव्हरीपणामध्ये म्हणजे जात होतं चेक करायला वगैरे, तिथं फक्त मला माझे गणपती बाप्पा दिसायचे. पण ते गणपती बाप्पा नसून मारुती राय होते, मारुती होते. आणि माझ्या डोक्यात मला ते असं वाटायचं गणपतीच आहे. मी आतमध्ये दर्शन का तर म्हण आहे तशी खूप जुन्यापासनं की गरोदर असल्यावर बघत नाही, जात नाही वगैरे असं तसं आतमध्ये देवाला हे ते नाही का कोणती. तर मी जायचे आणि त्या साईडने असे जायचे टर्न मारून, असं असं टर्न मारायचं आणि मंदिर आणि तसंच जायचं मला. मी ते गणपती बाप्पाच्या रोज पाय पडायचे. माझे तिन्ही मुलं सुखरूप असून दे, तिन्ही मुलं चांगले असून दे, असून दे, असं असं. पण मला नंतर कळालं की ते आपले मारुती आहे, गणपती बाप्पा नाही आहे. तर तिथं पण माझ्या मुलांना मी पाय पडला, तिघांना पण मारुती राहायला घेऊन गेले होते. आणि दुसरी गोष्ट, आपले दगडूशेठ गणपती तिथंसुद्धा माझ्या मुलांना पाय पडले घेऊन गेले होते. आणि माझे तसं पण मला बड्डे असतो, मुलं आत्तापासनं आत्ता मुलांचा हे 5 वर्ष झालं, माझे आधीचे बड्डे, लग्नाचे ॲनिव्हर्सरी म्हणा, मी देवदर्शनच करते. मला इथं असं कुठं पार्टीला म्हणजे आपलं काय साधं साधं रेस्टॉरंट असं हॉटेल म्हणा नाही का, आणि कॅफे वगैरे काय असेल ते, मला असं नाही आवडत जायला. मला फक्त आणि फक्त मंदिरात जायला आवडतं. कोणतंही मंदिर म्हणा, भलं आपलं थेऊरचं म्हणा, रांजणगावचं म्हणा, रांजणगावच्या गणपतीला पण मी बऱ्याच वेळा गेले. थेऊरचा गणपती म्हणा, रांजणगाव गणपती म्हणा, दगडूशेठ गणपती, असे मला देवदर्शन करायला आवडतं. मला असं फिरायला वगैरे कुठंच आवडत नाही. मी देवदर्शन करते. तर माझी इच्छा होती की आता बघू जरा अजून तर टाईम आहे 4 तारखेला, तर काय होतं काय प्लॅन बघू. माझी इच्छा आहे स्वामी समर्थ महाराजच बोलते, अक्कलकोटला कधी जावं मी स्वामी समर्थ महाराजाला त्यांनी बोलल्याशिवाय. तर जवळपास आपलं कुठंतरी गणपतीला रांजणगावच्या गणपतीचं प्लॅन जायचा, पण आता सध्याच नाही काय बोलू शकत. तर असंच तिचे माझे व्हिडिओ एक येणार आहे, पोस्ट करणार आहे मी.
तिला म्हटलं आपण हे करू, व्हिडिओ बनवू हे, ती बोलली. तर बघू, मम्मी पण बोलली, मी पण थोडं समजदार ना, म्हणजे मी तुम्हाला समजून सांगते चांगलं वगैरे असतं तसं ते. तर बघू. तर बहीण भावांना असंच सपोर्ट करा, असंच तुम्ही मला बऱ्याच ताईंचे कमेंट येतात की ताई तुम्ही व्हिडिओ छान छान बनवा, आम्हाला तुमचे व्हिडिओ बघायला आवडेल, असं तसं खूप काय काय छान बोलतात मला. खरंच छान वाटतं का तर एक असं म्हणतात ना, एक इतके 100 आणि 10 10मध्ये 9 कमेंट छान असेल आणि एक कमेंट वाईट असेल ना तरी मन दुखवतं, असं असतं. आणि इतके कमी असे इतके जणांमधनं माझी यूट्यूब फॅमिली 1300 वगैरे काय आहे, तर त्याच्यामधनं मला एक दोनच व्हिडिओला, आणि ते पण कशा येतात बहीण भावांनो की व्हिडिओ जसे माझे असेल ना, ही वाईट व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओलाच थोडंफार कमेंट येतात की तुम्ही असे काय व्हिडिओ बनवता नालायकपणे हे ते, म्हणजे नाही का असं थोडंफार ठीक आहे. पण मला लाईव्हला मला खूप जणं आणि कमेंट पण केली की माझ्या बहीण भावांनी मी तुमचे व्हिडिओ बघते, लाईक करते, मला तुमचे व्हिडिओ आवडतात आणि तुम्ही डेली रुटीन व्हिडिओ असेच बनवत जा. तर मी डेली रुटीन व्हिडिओ खरं असेच बनवून, आणि व्हिडिओ खूप जास्त होते बघायला पण लोकांना थोडंसं प्रॉब्लेम असतो. तर ठीक आहे बहीण भावांना, असं सपोर्ट करा आणि काळजी घ्या.